घरची परिस्थिती अत्यंत बेताची, खाजगी शिकवणी नाही की अभ्यासाला पूरक वातावरण नाही, पण तरीही प्रतिकूल परिस्थितीवर मात करत Kolhapur आतील काही विद्यार्थ्यांनी दहावीच्या परीक्षेमध्ये उत्तम यश मिळवलंय. आयुष्यात उज्ज्वल करिअर करण्याचं स्वप्न उराशी बाळगून जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या बळावर दहावीच्या परीक्षेत भरघोस गुण मिळवणाऱ्या यशवंत आणि गुणवंत विद्यार्थ्यांवर आता कौतुकाचा वर्षाव होतोय.
मंगळवारी दहावीच्या परीक्षेचा निकाल लागला. त्यामध्ये अनेक मुलांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करत भरघोस यश मिळवलंय. Kolhapur आतील शुक्रवार पेठेतील नागराज गल्लीत महेश माने राहतात. केश कर्तनालयात काम करणाऱ्या महेश यांना श्रावणी ही एकुलती एक मुलगी. भवानी मंडपातल्या MLG हायस्कूलमध्ये तिनं शिक्षण घेतलं. शाळेत पहिल्यापासूनच हुशार असणाऱ्या श्रावणीनं दहावीच्या वर्षात जिद्द आणि मेहनतीमध्ये वाढ केली. दहावीच्या परीक्षेचा प्रत्येक पेपर दिल्यानंतर श्रावणीनं घरातील कॅलेंडरवर आपल्याला त्या विषयात किती गुण मिळणार हे लिहून ठेवलं होतं. आणि आश्चर्य म्हणजे मंगळवारी दहावीचा निकाल जाहीर झाला आणि तिचा आत्मविश्वास तंतोतंत खरा ठरला. श्रावणीला 97.60% गुण मिळाले. एका सर्वसामान्य कुटुंबातील श्रावणीनं मिळवलेलं हे यश नक्कीच प्रेरणादायी आहे. आई वडील अल्पशिक्षित असले तरी मुलीनं शिकून मोठं व्हावं हे त्यांचं स्वप्न आहे. हे स्वप्न साकार करण्यासाठी आई वडिलांच्या बरोबरीनं आजी मंदा, आतेबहीण देविका जाधव यांचं मोठं पाठबळ मिळालंय. त्यामुळंच आपण यशस्वी झाल्याचं श्रावणी सांगते. तिला सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग क्षेत्रात करिअर करायचंय. श्रावणीच्या या यशामुळं माने कुटुंबियांमध्ये जणू दिवाळी साजरी झाली. यावर्षीच्या CBSE बोर्डच्या दहावीच्या परीक्षेत Kolhapur आतील श्रुती सुशांत पै या विद्यार्थिनीनं 99% गुण मिळवलेत. शांतिनिकेतन शाळेतील दैनंदिन अभ्यासासह खाजगी क्लासमधून श्रुतीनं रोज 3 ते 4 तास अभ्यास केला. विशेष म्हणजे परीक्षेचा कसलाही ताण श्रुतीनं घेतला नाही. मन लावून अभ्यास, स्वतःवर विश्वास यातून तिला 99% गुण मिळाले आहेत. भविष्यात तिला उच्च शिक्षण घेऊन संशोधनात इंटरेस्ट आहे. Kolhapur आतील स्टेशन रोड समोरील रॉयल मिराज आर्केड इमारतीत डॉक्टर नरेंद्र नानिवडेकर आणि डॉक्टर वैशाली नानिवडेकर राहतात. त्यांची कन्या नीरजा नानिवडेकर ही श्रीमंत माईसाहेब बावडेकर शाळेमध्ये शिक्षण घेत होती. दहावीच्या परीक्षेत तिला 99% गुण मिळालेत. कोणताही क्लास न लावता तिनं घरीच अभ्यास करून हे यश मिळवलंय. तिला स्वतःला डॉक्टर बनण्याची इच्छा असून आपल्या यशामध्ये आई वडिलांसह भाऊ ओजस आणि बहीण जुईली यांचं मोलाचं योगदान लाभल्याचं तिनं सांगितलं. Kolhapur आतील गंगावेश रोडवरील अर्बन बँकेसमोर हरेर कुटुंबियांचं कोल्ड्रिंक हाऊस आहे. उमेश हरेर आणि त्यांची आई सुवर्णमाला हरेर हे 8 बाय 10च्या छोट्याशा जागेत कोल्ड्रिंक हाऊस चालवतात. या कामात उमेश यांची कन्या ईशा मदत करते. MLG हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या ईशाला दहावीच्या परीक्षेत 98.20% गुण मिळाले.
आई वडिलांच्या कामात मदत करत कोणताही क्लास न लावता ईशानं हे यश संपादित केलंय. विद्यापीठ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी ईशा हरेरचं कौतुक केलंय.